सिंधुदुर्ग जिल्हा व्यापारी महासंघ सदतीसवा व्यापारी एकता मेळावा एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस. स्थळ श्री अर्जुन रावराणे विद्यालय पटांगण, वैभववाडी. यंदाचो मेळावो सह्याद्रीच्या कुशीत, तेव्हा येवकच व्हया. आयोजक वैभववाडी तालुका व्यापारी संघटना. आग्रहाचे निमंत्रण. सिंधुदुर्ग जिल्हा व्यापारी महासंघाचा सदतीसवा वार्षिक व्यापारी एकता मेळावा व पुरस्कार वितरण सोहळा शुक्रवार एकतीस जानेवारी रोजी सकाळी साडेदहा ते सायंकाळी साडेपाच या वेळेत वैभववाडी येथे संपन्न होत आहे. वैभववाडी तालुका व्यापारी संघटनेच्या आयोजकत्वाखाली श्री अर्जुन रावराणे विद्यालय वैभववाडीच्या भव्य पटांगणात संपन्न होणाऱ्या या व्यापारी एकता मेळाव्याचे औचित्य साधून माननीय खासदार नारायणराव राणे, माजी उद्योगमंत्री भारत सरकार तथा माजी मुख्यमंत्री महाराष्ट्र, माननीय नामदार नितेशजी राणे, मत्स्योद्योग व बंदरे विकास मंत्री तथा पालकमंत्री सिंधुदुर्ग यांचा जिल्ह्यातील तमाम व्यापारी वर्गाच्या वतीने भव्य नागरी सत्कार. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तमाम व्यापारी व्यावसायिक उद्योजकांच्या एकजुटीचे प्रतीक म्हणून साजरा होणाऱ्या या वार्षिकोत्सवास व नागरी सत्कार सोहळ्यास सहपरिवार आवर्जून उपस्थित राहावे. निमंत्रक प्रसाद पारकर, अध्यक्ष व्यापारी महासंघ, तेजस आंबेकर, अध्यक्ष वैभववाडी व्यापारी संघटना, संजय सावंत स्वागताध्यक्ष. व्यापारी मेळाव्याच्या निमित्ताने प्रतिवर्षीप्रमाणे एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सर्व दुकाने आस्थापना बंद राहतील, याची कृपया नोंद घ्यावी. ग्राहकांच्या गैरसोयीबद्दल दिलगीर आहोत. मार्गदर्शक व्याख्याते श्री प्रसाद कुलकर्णी, प्रसिद्ध कवी आणि व्याख्याते यांचा प्रेरणादायी कार्यक्रम यशाचं गुपित काय. श्री आतिश कुलकर्णी व Shri Vinod Mestri stand up talk show mission Afzal Khan हमखास यशाची योजना. श्रीकांत पाटील, अध्यक्ष क्लस्टर समिती महाराष्ट्र चेंबर नवउद्योजकांसाठी विशेष मार्गदर्शन स्टार्टअप इंडिया. या निमंत्रणाचा स्वीकार करून अगत्य उपस्थित राहावे. सिंधुदुर्ग जिल्हा व्यापारी महासंघ कार्यकारिणी श्री प्रसाद पारकर अध्यक्ष, श्री नितीन वाळके कार्यवाह, श्री अरविंद नेवाळकर कोषाध्यक्ष, श्री राजू जठार सहकार्यवाह, श्री सागर शिरसाट उपाध्यक्ष, श्री महेश नार्वेकर उपाध्यक्ष, श्री संजय भोगटे उपाध्यक्ष. कार्यकारिणी सदस्य अनिल सौदागर, राजन नाईक, मधुकर नलावडे, संतोष कुडाळकर, राजेश शिरसाट, मंगेश गुरव, निलेश धडाम, सिद्धेश केसरकर, आनंद नेवगी, दीपक भोगले, हर्षल गवाणकर, नंदन वेंगुर्लेकर, अशोक गाड, अभय सातार्डेकर, अवधूत शिरसाट, पुंडलिक दळवी. तालुकाध्यक्ष श्रीराम शिरसाट कुडाळ, जगदीश मांजरेकर सावंतवाडी, दीपक बेलवलकर कणकवली, विवेक खानोलकर वेंगुर्ले, प्रमोद ओरसकर मालवण, तेजस आंबेकर वैभववाडी, शैलेश कदम देवगड, सागर शिरसाट दोडामार्ग, उमेश नेरुळकर मालवण शहर. वैभववाडी व्यापारी संघटना श्री तेजस आंबेकर अध्यक्ष, श्री अरविंद गाड व श्री प्रल्हाद पावले उपाध्यक्ष, श्री नितीन महाडिक खजिनदार, सुरेंद्र नारकर सचिव, अविनाश साळुंखे, संतोष तळेकर, बाळकृष्ण शिरावडेकर सहसचिव, संजय सावंत, संजय लोके, मनोज सावंत, टी एस घोणे, तुकाराम प्रभू सल्लागार, सदस्य मनोज मानकर, रत्नाकर कदम, रवींद्र पाटील, लवू पारकर, विजय लोके, संतोष कोलते, गणेश भोवड, रणजित तावडे, संजय रावराणे, रोहित माईनकर, नारायण मांजरेकर, अमित राऊत, राकेश कुडतरकर.